एका वेळी आनंद होत नाही. एक पार्टी गुलाल टाकून डीजे लावून नाचत असते अशोकराव, तेव्हा दुसरे उदास बसतात न एकमेकावर चिडतात. आले का तू सांगत होता पलीकडचं गाव सत्तर टक्के पलीकडचं ऐंशी टक्के पलीकडचं नव्वद टक्के, का बैमाना सगळे टक्के पन्नासच्याच वर सांगत होता, मग माझं डिपॉझिट का जप्त झालं हे? आणि ते डीजे लावून नाचतात. ही पूर्वीपासूनची पद्धत आहे. देवाचा अवतार होय, दासा सुख दैत्या भय. म्हणून जिजा प्रसिद्ध तीन दुकान आहे, जीवाचं दुकान, देवाचं दुकान, संताचं दुकान. बरं का देवीदासजी? मालही वेगवेगळं आहे. केवळ दुःखच मिळतं हे जीवाचं दुकान आहे, केवळ सुख मिळतं हे संताचं दुकान आहे, आणि सुख दुःख दोन्ही मिळतं हे देवाचं दुकान आहे. केवळ सुख मिळतं हे संतांचं दुकान. सुख एक हेची ठाई बहुपायी संतांचे. केवळ दुःख मिळतं शिवाजी महाराज हे जीवाचं दुकान आहे. फक्त एकमेकाकडे बोट दाखवायचा कार्यक्रम चालू आहे. ज्याला लेकरं नाही ना नाना, ते हसू नका शिवाजीराव, खरं बोलतो मी. ज्या ज्याला लेकरं नाही ते म्हणतं लेकरं झालेलं सुखी. बरं, ज्याचे दारू पिऊन बुटा भरल्या लाता घालतात संध्याकाळी बापाच्या कमरड्यात, त्याला एकांतात जाऊन विचारा, ते डबडबल्या डोळ्यानं म्हणतं महाराज अजिबात नाही झालेलं सुखी. अरे हे तिकडे बोट दाखवतं आणि ते इकडे बोट दाखवतं, याचा अर्थच आहे प्रत्येक जण दुःखी.
जो देखे सो दुखिया रे बाबा, सुखिया कोई नहीं रे.
अच्छा, हा
जो देखे सो दुखिया रे बाबा, सुखिया कोई नहीं रे.
संतोषा, जो देखे सो
दुखिया रे बाबा, सुखिया रे कोई नहीं रे.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया
कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया प्रजा दुखिया,
दुखिया धन बैरागी,
दुखिया धन बैरागी,
दुख के कारण सुख जीवन उदरी माया त्यागी रे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे सो दुखिया रे बाबा, सुखिया कोई नहीं रे.
हा,
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. जो देखे दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे.
जो दुखिया रे बाबा,
राजा दुखिया परजा दुखिया दुखिया धन बैरागी, दुःख के कारण शुकदेवजीने उदरी माया त्यागी, जो देखे सो दुखिया बाबा. केवळ दुःख मिळतं हे जीवाचं दुकान, केवळ सुख मिळतं हे संताचं दुकान. सुख आणि दुःख दोन्ही मिळतं हे देवाचं दुकान. पहाट व्हायला आली ना, सर्वांना आनंद होतो बरं का नाना, पण चोरट्याची टोळी उदास होत असते. अरे लेका, कोंबडं वरडलं तरी अजून भिंत फुटली नाही. जगाची सुख पहाट, ज्ञानोबा आली तर जगाची सुख पहाट, पण चोरा मरणाहुनी निकृष्ट. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे, तो सूर्य उदयला देखुनी सबळे, पापिया फुटती डोळे डुडुळ्याचे. सूर्याचा उदय झाला नाना, सर्वांना आनंद आहे, पण घुबडाला दुःख आहे, ते दिवसभर दिसणार नाही म्हणतोय. म्हणून काहीला सुख आणि काहीला दुःख. कॉलऱ्याची साथ आली, पटा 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 माणसं मेली. देवीदासजी तिकडची गोष्ट सांगतो, प्रत्येक घरातलं एक ना एक, एक ना एक, एक ना एक मेलं, अख्खं गाव दुःखी झालं. पण त्याही वर्षी एक सुखी झालं. कोण? ज्याचं स्मशाना शेजारी सरपणाचं दुकान, आणि ते ओलं सरपण येड्या बाबाईचं डबल भावात विकत होतं. नातलगाला प्रेत पेटवल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. साधं रॉकेलच्या लोणावर फिरणारं सरपणवाल्यानं एकाच वर्षात टाटा सफारी घेतली. दुसऱ्या किराणा दुकानदारानं लक्ष ठेवलं, म्हणला काय दिवसभर पुड्या बांधतो, चाळीस रुपये सत्तर पैसे, दुकान पाहिजे सरपणाचं. ते गेल्या साली लुणावर फिरत होतं, यंदा मला टाटा सफारीतून टाटा करतंय म्हणला. म्हणून त्यानं स्वतःचं किराणा दुकान विकलं, काही शेत विकलं, काही बँकेतून कर्ज काढलं, याच्या बाणीवर दुकान थाडलं स्मशानाच्या शेजारी. त्यानंही बोर्ड लावला, आमच्या येथे अंत्ययात्रेचं सहित सर्व साहित्य स्वस्त दरात मिळेल. पाच मन सरपण, बांबू, सुतई कापड, चार माणसं, हार बुक्का, बँड पार्टी, भजनी मंडळासह एक जानेवारी दोन हजार तेवीसला दुकान ओपन केलं.
पण डिसेंबरची सत्तावीस आली, एकही नाही मेलं. पुरं गाव सुखी झालं. आता दुकानवालं दुःखी झालं. रामाचा जन्म झाला नाना, सूर्याला सुख झालं आणि चंद्राला दुःख झालं. बरं का उज्ज्वल, इथून वाढले प्रकरण. हा, विचारलं, चंद्रा अरे ज्या वंशात माझा जन्म त्या सूर्याला आनंद आहे, तुझा काय तोंड उतरलं? मला सुद्धा तुमचं दर्शन घ्यायची इच्छा आहे मालक. मनाई कोणी केली? तुम्ही नाही केली, पण आमचा नैसर्गिक नियम आहे ना, सूर्य गेल्याशिवाय मला येता येत नाही, महिना झाला ते जागचं हालत नाही. आज कळलं मला, मी भगवान असलो तरी दोघाला एका वेळी सुखी करू शकत नाही. यावेळेला सूर्याला संधी दिली, जेव्हा कृष्ण जन्म होईल चंद्रा तुला चान्स मिळेल. कृष्ण जन्म आणि तो कधी? द्वापार युगात. बापरे, आता तर येता एक युग वाट बघू का मालक, काही पर्यायी व्यवस्था समाधानाची करा. ठीक आहे बाबा, नाराज होऊ नको. आजपासून माझ्या नावासोबत तुझं नाव जोडलं जाईल, म्हणून रामचंद्र. नाना, चंद्राचं रामासोबत वेल्डिंग व्हायचं काहीच कारण नाही. चंद्राला खुश करण्यासाठी श्रीरामानं आपल्यासोबत जोडून घेतला आणि तेव्हापासून हा भगवान श्री रामचंद्र झाला. ही कथा भगवान शंकर माता पार्वती आईला सांगतात. सांगता सांगता सहज म्हणाले, औरव एक कौणजी चोरी, मी चोरी केली बरं का. चोरी केली म्हटल्याबरोबर पार्वती माता चकित झाल्या. महादेव बडादेव सबदेव की बाबा चोरी किसले, क्यों की चोरी? अरे मला सुद्धा रामाचं दर्शन घ्यायची इच्छा होती. मग मी जर अयोध्येत दर्शनाला गेलो असतो तर माझ्याच पुढे लागली असती बारी. मग अहो म्हणून केली चोरी. कशी केली ते सांगतो ना. मी काकभृशुंडीला शिष्य केला, दोघांनी साधूचा वेश धारण केला, रुद्राक्षाच्या माळा हातात, कमंडलू पायात, खडाऊ जटा दाढी भस्म, वाघाचे कातडे बगलेत. या साधूच्या वेशात दोघेही जेव्हा अयोध्येत गेलो पार्वते, शरयूच्या काठापासून अयोध्येच्या मुख्यद्वारापर्यंत प्रचंड गर्दी. कशी तरी वाट काढत घामाघूम धापा टाकत महाद्वारापर्यंत पोहोचलो. तिथे खाकी कपड्यावाल्या गेटमॅनने अडवलं. कहाँ जा रहे? अजी महाराज जी को जो बेटा उसका दर्शन करना है. मत जाओ. क्यों? अनजान व्यक्ति हो आप, महाराज जी के बेटे को नजर लग जाए, निकल जाओ ऐसे. ढकलून दिलं पार्वती. मला म्हणताय ना, ए एका खाकी कपडेवाल्या मी शंकर भगवान आहे असं सांगा तर माझ्या पुढे लाईन लागली असती, निकल जाओ ऐसे. हाकलून दिलं आम्हाला. मी आणि काकभृशुंडी दोघेही शरयूच्या काठाला आलो. काकभृशुंडी मला म्हणाले, आप भी कैलास से मैं नीलगिरी से कुछ करो बाबा, दर्शन तो होना चाहिए. तेव्हा मी आसन लावलं शरयूच्या काठाला, ध्यान केलं माझ्या रामाचं. एक घटना घडली पार्वती, तिकडे राजवाड्यात राम कौशल्याच्या मांडीवर रडू लागला.
आणि मी शरयूच्या काठाला ध्यानाला बसलो. सगळ्या राजवाडा चिंतातूर झाला. कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, वशिष्ठ, अरुंधती, दशरथ राजे, सुमंत प्रधान, वशिष्ठ गुरुजी, कोणाला काही सुचेना. एक म्हातारी दासी काठी टेकत काठी टेकत काठी टेकत माय कौशल्य जवळ आली. कौशल्या बेटी, हा बुढ़ी माँ, बहुत रो रहा आपका बेटा, सुबह से क्या हुआ तो कुछ पता.
गावत संतन शंभो भवानी, अरुघट संभव मुनि विजानी, व्यासादि कवि वर बखानी, काग भृशुंडि गरुड़ केही की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की, कलिमलहरणी विषय रस भीकी, सुभग सिंगार मुक्ति जुपति की, दलन रुक भव मोरियमी की, तात मात सब विधि तुलसी की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की, आरती श्री रामायण
जी की.
धन्यवाद. आरती ठेवा देवीदासजी, बसा श्रवणाला, सगळे बसा खाली.
लोकाभिराम
रण
रणरंगधीरण राजीवनेत्र रघुवंशनाथ, कारुण्यरूप करुणाकरंत श्रीरामचंद्र शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वायुमुख्यं
श्रीरामदूत शरणं प्रपद्ये. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
वृंदावन के राधे श्याम.
वृंदावन के राधे श्याम.
अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा राम.
वृंदावन के राधे श्याम.
वृंदावन के राधे श्याम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम
जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम.
राजीव नयन धरे धनुसायक, भगत विपति भंजन सुखदायक, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी.
जनक सुता जग जननी जानकी,
अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुगपद कमल मणाव, जासु कृपा निर्मल मति पावौ. महावीर विनव हनुमान, राम जासु जप आप बखाना.
प्रणव पवन कुमार, खल बल पावक ज्ञान घन,
जासु हृदय बसहि राम निशर चाप धर, कुंदैन्दु समदेह उमारमण करुणायण, जाहि दीन परनेह करहु कृपा मर्दन मयन.
सिया राम मैं सब जग जानी,
करहु प्रणाम जोरि जुग पानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी.
सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी.
सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी.
पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप. रामायण तुलसी कृते कहौ कथा अनुसार, आसन लीजे प्रेम सहित आइए पवन कुमार. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय.
बोलो रे भाई सब संतन की जय.
स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. जानकी वल्लभो विजयते. रामचरितमानस
वर्णानामर्थसंगानां
रसानां छन्दसामपि
मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ. भवानी शंकर वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ.
यब्रह्मिना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्. वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणम्. यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्र सर्वत्र सीताराम गुणग्राम पुण्यारण्य
वन्दते. विहारिणो.
वन्दे विशुद्ध विज्ञान कविवरकवीश्वर. उद्भव स्थिति संहार कारिणि विक्लेशहारिणि सर्वश्रेयसरीं सीतां नतोऽहं रामवल्लभाम्. यन्माया वशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा. यत्सत्त्वानमिषैव भाति सकलं रज्जौ यथा हरभ्रमः. यत्पादप्लवमेकमेव हि भवाम्बुधे स्थितिर्शावताम्. वन्देऽहं तमशेषकारणपरं रामाग्रमीशं हरिम्. नानापुराणनिगमागमसम्मतं यत् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि. स्वान्तसुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबन्धमतिमण्डलमातनोति.
चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे, तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे ही सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीरामकथेचा तृतीय दिवस. गेली दोन दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. सन्माननीय आमदार नारायणरावजी कुचे साहेब यांच्याद्वारा घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, आमचं श्रद्धास्थान पूजनीय नाना यांनी केलेलं मार्गदर्शन, आमचे उकिरडे पाटील अशोकराव यांनी तारखीचा धरलेला आग्रह, देवदास भाऊनी करून दिलेलं स्मरण, त्यांच्या सर्व संयोजक मंडळीच्या द्वारा मिळालेल्या निमंत्रणामुळे गेली दोन दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, महाराज मंडळी, नाशिकहून आलेले भागवताचार्य दोघंही आले, तुम्हालाही नमस्कार, धन्यवाद. बसलेल्यातली सगळे माझी वारकरी मंडळी, बरीचशी महाराज मंडळी असेल, सर्वांची नावं मला माहिती नाही, पण सर्वांच्या प्रती आदर प्रेमभाव आहे. त्या सर्व आई बहिणी वडीलधारी मंडळीला मनोभावे वंदन करतो. आपण कालपर्यंत कथा श्रवण केलेली आहे, श्रीराम जन्मकथा. आज नियोजित वेळेत आपणाला सीता स्वयंवर.